पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
रायगड वेळास येथे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रायगड मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यासाठी एकच गर्दी झाली होती. यामध्ये वयवर्ष पासष्ट व त्यावरील सर्व पुरुष व महिला यामध्ये फॉर्म भरण्यासाठी आले होते. वयोवृद्धकांचे फॉर्म भरण्यासाठी आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडी सेविका जयश्री पाटील, बचत गट सेविका शरयू तोंडळेकर यांनी सहकार्य केले. हा फॉर्म भरण्यासाठी रायगडमधील विविध तालुक्यातील तसेच विविध गावातून लोक आले होते. संदेश पेडणेकरसह आनंद मेस्त्री, Maharashtra superfast news, Raigad.